नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आपला सर्वांचा लाडका लाखो दिलों की धडकन नऊ मिंद केसरी बकासुर सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये टॉपच्या मैदानामध्ये पळतो आणि काही मैदानामध्ये नऊ मिंद केसरी बकासुरचा पराभव होतो. मैदानामध्ये जर पराभव झाला तर लाखो शर्यतप्रेमी बकासुरप्रेमी नाराज होतात, कारण की ज्या मैदानामध्ये नऊ मिंद केसरी बकासुर गेला त्या मैदानामध्ये लाखो शर्यतप्रेमींना वाटतं बकासुर आज एक नंबर नव्हे तर गुलालामध्ये शंभर टक्के राहायला पाहिजे. पण जेव्हा बकासुर सेमीला बाहेर होतो, काही मैदानामध्ये गटाला बाहेर होतो, तेव्हा खरंच लाखो बकासुर प्रेमी हे नाराज होतात. तर मंडळी, नक्की बकासुरचा चालू सीझनमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये मैदानामध्ये नक्की का होत असेल पराभव, नक्की काय चुकतंय, आपण थोडक्यात माहिती माहिती जाणून घेणार आहोत. तर चला या. तर मंडळी, आपला सर्वांचा लाडका नऊ मिंद केसरी बकासुरचा म्हणजेच मैदानामध्ये नियोजन हे फिट्ट पाहिजे. जोही बकासुरसोबत पेहरा राहतो तो बकासुरला पुरणारा आणि बकासुरसोबत पाळणारा पाहिजे. ज्या मैदानामध्ये नऊ मिंद केसरी बकासुरसोबत बकासुरला जर चांगला पेहरा असला ना, त्या मैदानामध्ये बकासुर हा गटाला हो सेमीला हो मारच खात नाही, फायनलला गाडी शंभर टक्के राहते. म्हणजेच पहिली गोष्ट, बकासुरचा मैदानामध्ये बकासुरला साथ देणारा जबरदस्त पेहरा पाहिजे आणि बकासुरच्या तोला मोलाचा पाहिजेच, म्हणजेच बकासुरच्या पळासारखा तो पेहरा पाहिजे, तेव्हाच बकासुर कुठंतरी मैदानामध्ये चांगला पळतो. त्यामुळेच बकासुरची बहुतांश मैदानामध्ये हार होती, पेहरा चांगला जबरदस्त नसतो. त्यामुळे पेहरा चांगला जर असला त्या मैदानामध्ये शंभर टक्के बक्या डॉन हा कॉमबॅक करतोच. तर मंडळी, दुसरी गोष्ट म्हणजेच मंडळी, बकासुर सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये मैदानामध्ये चांगलाच दाट पळतो. म्हणजेच एक दिवस आड आपण जर बघितलं बकासुर हा मैदानामध्ये आहेच. म्हणजेच बकासुरला दोन किंवा तीन दिवसाचा आराम पाहिजेच. बकासुरला जर आराम असला दोन तीन दिवसाचा, बकासुर नक्कीच मैदानामध्ये कॉमबॅक करतो. आणि बकासुर सध्या जास्त दाट पळत आहे मैदानामध्ये. नक्कीच जर आराम जर असला तर मैदानामध्ये चांगलाच आणि तुफान कॉमबॅक आपल्याला नक्कीच बघायला मिळतो. बकासुरला आराम आणि तेवढाच तोलामोलाचा मैदानामध्ये पेहरा जर असला ना, बकासुर त्या मैदानामध्ये पराभव होतच नाही, फायनलचा गुलाला शंभर टक्के घेतो म्हणजे घेतोच. तुमचं काय मत आहे, सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये नवमिंद केसरी बकासुरचा पराभव का होतो तुमच्या मते कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. मंडळी, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला नवमिंद केसरी बकासुरचा मोठा आणि चांगला जबरदस्त कॉमबॅक बघायला मिळेलच ही मी अपेक्षा करतो आणि बकासुरला येणाऱ्या मैदानासाठी खूप सारा शुभेच्छा देतो. धन्यवाद.